नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे आपल्या राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडे साहेब यांनी त्यांच्या पोर्टलवरतून माहिती प्रसारित केली आणि ते म्हणाले की कापूस सोयाबीन अनुदान हे दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहेत. या संदर्भातच आजचा व्हिडिओ आहे. मंडळी, कापूस आणि सोयाबीन अनुदान यामध्ये भरपूर सारे बदल करण्यात आले होते. मध्यंतरी काही ई पीक पाहणी आठ रद्द करण्यात आली होती किंवा आता हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्यात आलं. हेक्टरीच्या क्षेत्रापेक्षा कमी असेल तर सरसकट एक हजार रुपये अनुदान आणि पा हेक्टरच्या वरती असेल तर त्या क्षेत्रानुसार हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान शेतकऱ्यांना मिळणार होतं. आता यामध्ये हे अनुदान आता दहा सप्टेंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात येणार आहे. आता त्या संदर्भातच आजचा व्हिडिओ असणार आहे. तर चला, त्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीने हे शेतकऱ्यांना अनुदान वितरित केलं जाणार आहे ते आज आपण बघणार आहोत.
तर मंडळी, त्यांनी त्यांच्या पोर्टलवरतून असं नमूद केलं आहे की सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या आर्थिक नुकसानीपोटी राज्य शासनाने जाहीर केलेल्या हेक्टरी पाच हजार रुपये मदतीचे वितरण करण्यासंदर्भातील तांत्रिक अडचणी महा I T व महसूल विभागाच्या सहाय्याने तात्काळ सोडवण्यात येऊन येत्या दहा सप्टेंबरपासून पात्र लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान थेट वर्ग करण्याचे निर्देश त्यांनी काल झालेल्या बैठकीत दिले आहेत. आता त्या संदर्भात त्या अंतर्गत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये तर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी दोन हजार सहाशे शेहेचाळीस पॉईंट चौतीस कोटी रुपये असा एकूण चार हजार एकशे चौऱ्याण्णव पॉईंट अडुसष्ट कोटी इतके निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. म्हणजे एवढा निधी आता कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना उपलब्ध करून आलेला आहे. त्यामध्ये आता हे निधी शेतकऱ्यांच्या खात्यावर दहा सप्टेंबरपासून वितरित केले जाणार आहे. तर म्हणजे अशा प्रकारे आता अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलं जाणार आहे. तर म्हणजे हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.